नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 119 म्हणजेच पुस्तक पहिले, शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. घटक 7, शिक्षणक्रमाचे व्यवस्थापन अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन. 1. अभ्यासक्रम अर्थ, व्याप्ती आणि शालेय भूमिकेविषयी संदिग्धता. 2. निर्धारित अभ्यासक्रम, त्यामध्ये स्रोत, संतुलन आणि शाळा प्रमुखाची भूमिका आणि जबाबदारी, एक दुर्लक्षित व्यवस्थापकीय आव्हान. 3. अभ्यासक्रमाचा आराखडा, कृती कार्यक्रमात रूपांतरण. पारिभाषिक शब्द, शब्दार्थ, सारांश, सरावासाठी स्वाध्याय आणि क्षेत्रीय कार्य. उद्दिष्टे. या घटकाचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही सांगू शकाल की 1. अभ्यासक्रम या संज्ञेचा अर्थ सांगू शकाल. 2. निर्धारित अभ्यासक्रमासंबंधी शाळेची भूमिका स्पष्ट करू शकाल. 3. अभ्यासक्रमासंबंधी शाळेची भूमिका प्रभावीपणे पार पाडू शकाल. 4. अभ्यासक्रमाचे स्रोत आणि त्यातील संतुलनाचे महत्त्व सांगू शकाल. 5. आपल्या सहकार्याबरोबर अभ्यासक्रमाचा आराखडा तयार करू शकाल. 6. तयार आराखड्याची सुसूत्रित अंमलबजावणी करू शकाल. 7. अभ्यासक्रमाच्या आराखड्याची आवश्यकता सांगू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. घटक 2मध्ये आपण प्रणाली उपागमाच्या दृष्टिकोनातून शाळा या संस्थेचा विचार मांडला. प्रणालीचे 3 घटक साधने म्हणजे आदान म्हणजेच इनपुट, प्रक्रिया म्हणजे प्रोसेस आणि फलिते म्हणजे आउटकम, रिझल्ट यांचा उल्लेख करून त्यांचे स्वरूप आणि परस्पर संबंध स्पष्ट केले. प्रक्रिया या घटकाचे विवेचन करताना त्याचे 2 भाग नमूद केले, ते म्हणजे अभ्यासक्रम म्हणजे करिक्युलम आणि अध्यापन म्हणजे इन्स्ट्रक्शन, टीचिंग. त्यानंतरच्या घटकांमध्ये आपण अध्यापन प्रक्रियेवर भर दिला आणि त्या संदर्भात शिक्षण, त्यांचा व्यावसायिक विकास आणि विशेषतः अध्यापनाची गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रमुखांची भूमिका आणि त्यांचा दृष्टिकोन कसा बदलायला हवा हे देखील स्पष्ट केले. परंतु त्याबरोबर अभ्यासक्रमाची मात्र सविस्तर चर्चा केली नाही. यावर असा समज होऊ शकतो की अध्यापन ही शाळेची सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे, पण अभ्यासक्रम तयार करण्यात मात्र शाळेचा फारसा वाटा नाही. असे असताना आता अभ्यासक्रमाचे व्यवस्थापन या स्वतंत्र घटकाचे प्रयोजन काय, असा प्रश्न उपस्थित होणे साहजिकच आहे. ही संदिग्धता दूर होण्यासाठी अभ्यासक्रम म्हणजे नेमके काय आणि तो तयार होण्यापासून वर्गात सजीव होण्यापर्यंत प्रदीर्घ प्रक्रियेतील विविध अंग समजून घेणे अत्यावश्यक आहे, कारण या विविध अंगामध्ये शाळेची भूमिका दडलेली आहे. अभ्यासक्रमाचे व्यवस्थापन हे शाळेचे एक महत्त्वाचे आणि तरीही काहीसे दुर्लक्षित केले गेलेले कार्य आहे, हे समजून घेण्यासाठी या घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. विषय-विवेचन. अभ्यासक्रमाच्या संदर्भात शाळेची व्यापक भूमिका समजावून घेण्यासाठी अभ्यासक्रम म्हणजे नेमके काय, निर्धारित अभ्यासक्रमाची गृहीतके आणि मर्यादा कोणत्या आणि त्यामुळे संस्थानिक म्हणजे शालेय पातळीवर त्यांची अंमलबजावणी करताना संभाव्य अडचणी यांचा विचार होणे आवश्यक आहे. यातूनच शाळा प्रमुखाची जबाबदारी स्पष्ट होते व ती पार पाडण्यासाठी कार्याला दिशा मिळते. या मुद्द्याची सविस्तर चर्चा आपण आता करूया. 1. अभ्यासक्रम अर्थ, व्याप्ती आणि शालेय भूमिकेविषयी संदिग्धता. शैक्षणिक व्यवस्थापनावर उपलब्ध बहुसंख्य पुस्तकात अभ्यासक्रमाच्या व्यवस्थापनासंबंधी शालेय भूमिकेबद्दल पाहिजे तितक्या प्रमाणात चर्चा केलेली आढळत नाही. कदाचित याचे कारण असू शकेल की अभ्यासक्रम ठरविणे ही जबाबदारी शाळेची नसून शासन यंत्रणेची आहे. शासकीय पातळीवर शालेय अभ्यासक्रम ठरविले जातात आणि त्यांची अंमलबजावणी शाळा प्रमुखांनी आणि शिक्षकांनी योग्यरित्या करावी असे अपेक्षित असते. यावरून एक निष्कर्ष असा निघतो की अभ्यासक्रम हा शालेय विषय आणि त्यातील आशय इतक्या पुरताच मर्यादित असतो, असा समज प्रचलित आहे. अभ्यासक्रमाच्या या संकुचित व्याख्येमुळेच सहशालेय कार्यक्रम म्हणजे करिक्युलम, अभ्यासपूरक कार्यक्रम म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलम हे शब्द शाळांमध्ये रूढ झाले असावेत. शासकीय पातळीवर ठरलेला अभ्यासक्रम यांचा समावेश नसल्यामुळे या कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन हीच शाळेची जबाबदारी ठरते. बहुधा अभ्यासक्रम हा शब्द इंग्रजीत करिक्युलम या शब्दाला समानार्थी म्हणून वापरला जात असल्यामुळे बऱ्याच अडचणी निर्माण होतात. हे स्पष्ट करण्यासाठी करिक्युलम या शब्दाची एक व्याख्या उदाहरण म्हणून पाहूया. Curriculum is a totality of learning experience intentionally designed and provided by the school. या व्याख्येतून हे स्पष्ट होते की विद्यार्थ्यांनी त्यांच्या शालेय जीवनात सर्वांगीण विकासासाठी जे जे शिकणे अपेक्षित आहे ते सगळे करिक्युलम या शब्दात अंतर्भूत आहे. यामुळेच कदाचित अलीकडील लिखाणात सहशालेय कार्यक्रम म्हणजे को करिक्युलम ॲक्टिव्हिटीज आणि अभ्यासपूरक कार्यक्रम म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज या शब्दांचा उल्लेख दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे.
करिक्युलम या शब्दाच्या या व्यापक अर्थामुळे अभ्यासक्रमाच्या संदर्भात इतर शब्दांची गरज भासणे साहजिकच आहे. असा एक शब्द आहे सिलॅबस. सिलॅबस म्हणजे शालेय विषयातील निर्धारित आशय. सिलॅबस या शब्दाचा उपयोग वर्गांतर्गत येणाऱ्या अध्ययन अध्यापनासंबंधी अंतर्भूत असलेल्या विशिष्ट विषयाच्या आशयासाठी केला जातो. वर्गात शिकण्यासाठी निश्चित केलेल्या विभिन्न विषयांच्या आशयाची रूपरेषा म्हणजेच सिलॅबस. उदाहरणार्थ गणिताचे सिलॅबस, भूगोलाचे, इतिहासाचे सिलॅबस इत्यादी. मराठीतील पाठ्यक्रम हा सिलॅबससाठी समानार्थी शब्द आहे. पाठ्यक्रमाची प्रक्रिया अधिक विस्ताराने समजण्यासाठी तिचे अनेक घटक करण्यात येतात. यातूनच course, outline, unit, topic, sub topic अशा शब्दांची व्युत्पत्ती झालेली दिसते. 2. निर्धारित अभ्यासक्रम स्रोत, संतुलन आणि शाळा प्रमुखाची भूमिका आणि जबाबदारी एक दुर्लक्षित व्यवस्थापकीय आव्हान. अभ्यासक्रम म्हणजे करिक्युलम ही शिक्षणशास्त्रातील एक महत्त्वाचा भाग आहे. स्नातकोत्तर पातळीवर याचा उल्लेख अभ्यास एक विशेषीकरण म्हणजेच म्हणून अनेक विद्यार्थी करतात. शासन यंत्रणेत या विषयात पारंगत असलेल्या व्यक्तींना मागणी असते. म्हणजेच करिक्युलम स्पेशालिस्ट, करिक्युलम कोऑर्डिनेटर अशा स्वरूपाची पदे काही ठिकाणी आढळतात. अभ्यासक्रम तयार करणे, त्यांचे मूल्यमापन करणे, अभ्यासक्रमाला पूरक अशी साहित्य निर्मिती करणे अशा प्रकारची कामे हे तज्ज्ञ करीत असतात. प्रस्तुत पुस्तकात मात्र आपण अभ्यासक्रमाची दखल केवळ शाळेच्या दृष्टिकोनातून घेत आहोत. अभ्यासक्रम हे शासकीय यंत्रणेकडून तयार होऊन येतात. त्याची अंमलबजावणी ही अध्यापनाद्वारे करणे ही शाळेची जबाबदारी आहे. ही धारणा दृढ झाल्यामुळे बऱ्याच शाळांतून मुख्याध्यापक किंवा शिक्षक अभ्यासक्रमाबद्दल फारशी चर्चा करीत नाहीत. आपल्या शाळेच्या संदर्भात वरून आलेला अभ्यासक्रम किती उपयुक्त आहे, त्यात काही उणिवा आहेत का, इत्यादी प्रश्न विचारले किंवा चर्चिले जात नाहीत. या पार्श्वभूमीवर आपण अभ्यासक्रमाच्या संदर्भात शाळेची व्यापक भूमिका काय असावी याचा विचार करीत आहोत. जेव्हा अभ्यासक्रम तयार करण्याच्या कामाचे केंद्रीकरण होते तेव्हा अशा अभ्यासक्रमात शाळांच्या विशिष्ट गरजा किंवा उपलब्धी यांचा विचार अपेक्षित नसतो. तर राज्यातील सर्वच माध्यमिक शाळांना लागू पडेल असा सरसकट अभ्यासक्रम शासकीय यंत्रणेत तयार होत असतो. कुठल्याही शिक्षण अभ्यासक्रमाची उभारणी ही तीन स्रोतातून होत असते. विद्यार्थ्यांच्या गरजा, समाजाच्या गरजा आणि उपलब्ध ज्ञान संपदा, अवेलेबल स्टोअर ऑफ नॉलेज, या तिन्हींची सांगड घालून चांगला अभ्यासक्रम तयार करण्याचा प्रयत्न होतो. चांगल्या अभ्यासक्रमाला अनेकदा तिवई म्हणजे थ्री लेग्ड स्टूल ची उपमा दिली जाते. तिवईचे तीनही पाय एकसारखे, एका मापाचे नसतील तर ती उभी राहू शकणार नाही, कोलमडून पडेल. या कल्पनेतून बॅलन्स्ड करिक्युलम हा शब्दप्रयोग रूढ झालेला आहे. ही तीन स्रोत म्हणजे अभ्यासक्रमाचे आधारस्तंभ समजले जातात. त्यांना संतुलन राखणे या संदर्भात या क्षेत्रातील तज्ज्ञांचा आग्रह असतो. ते यातूनच शासन यंत्रणेतून तयार झालेल्या अभ्यासक्रमासंबंधीचे शाळेच्या जबाबदारीला महत्त्व प्राप्त झालेले आहे. अभ्यासक्रमाचे संतुलन बिघडण्याची दोन कारणे संभवतात. एक, अभ्यासक्रमाचे आधारस्तंभ असलेले तीन स्रोत म्हणजे विद्यार्थ्यांच्या गरजा, सामाजिक गरजा आणि आवश्यक ज्ञानाची निवड यांची प्रमाणबद्ध योग्य दखल न घेणे. पाश्चिमात्य देशात, विशेषतः अमेरिकेत विद्यार्थ्यांच्या गरजा आणि सामाजिक गरजा ह्यांच्यात प्रमाण न राखल्यास वेळोवेळी निर्माण झालेले प्रश्न व समाजाच्या स्वास्थ्याबद्दल काळजी यांची उदाहरणे आढळतात. तसेच उपलब्ध असलेल्या ज्ञान संपदेतून वेगवेगळ्या अभ्यासक्रमासाठी कुठल्या ज्ञानाचा समावेश करणे आवश्यक आहे किंवा महत्त्वाचे आहे यासंबंधी सतत वाद होत असतात व मतैक्य मिळणे फार अवघड होते. What knowledge is of most worth? या प्रश्नाला समाधानकारक उत्तर कधीच सापडत नाही ही वस्तुस्थिती आहे. दोन, अभ्यासक्रमाचे तीनही स्रोत हे सतत बदलत असतात. स्थळ आणि काळ म्हणजे प्लेस अँड टाईम यामुळे देखील त्यात भिन्नता आढळते. शिक्षण प्रक्रियेत ही नेहमी संदर्भजडित असते. प्रत्येक शाळेचे कार्य एका विशिष्ट संदर्भात होत असतात. हे संदर्भच शाळेच्या अभ्यासक्रमाचे औचित्य ठरवीत असतात. शासकीय यंत्रणेतून आलेला अभ्यासक्रम व तो ज्या गृहीतकावर आधारित आहे ती निरनिराळी संदर्भात तंतोतंत लागू पडतील अशी खात्री देता येत नाही. तेव्हा त्या अभ्यासक्रमाची उपयुक्तता वाढविण्यासाठी त्यात काही बदल करणे आवश्यक असते. यातून शाळेची जबाबदारीला दिशा मिळते. वरील विवेचनाच्या अनुषंगाने अभ्यासक्रमाच्या व्यवस्थापनाचे स्वरूप आणि व्याप्ती याकडे आपण आता बघू. शासकीय यंत्रणेतून आलेल्या अभ्यासक्रमात प्रामुख्याने अध्यापनाचे विषय आणि प्रत्येक विषयाचा आशय म्हणजे कंटेंट यांची नोंद असते. उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमात बऱ्याचदा अध्ययनासाठी उपयुक्त पुस्तकांची यादी असते. एवढ्या मर्यादित मार्गदर्शनावरून प्रत्येक शाळेला आणि तिथल्या शिक्षकांना आपल्या अध्यापनाच्या संबंधित सर्व निर्णय घेणे अपरिहार्य ठरते. ही त्रुटी दूर करण्यासाठी अध्यापकांच्या नेतृत्वाखालील शिक्षकांनी सामूहिकपणे अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीसाठी एक आराखडा लिखित स्वरूपात तयार करावा.
3. अभ्यासक्रमाचा आराखडा कृती कार्यक्रमात रूपांतरण. अभ्यासक्रमाचा आराखडा हे शिक्षकांच्या परिणामकारक अध्यापनाचे साठी एक अतिशय उपयुक्त असे साधन ठरू शकते. त्यासाठी तो संक्षिप्त, स्पष्ट, निःसंदिग्ध आणि कृतीत उतरविण्यास सुलभ असणे आवश्यक आहे. गरजेपेक्षा लांब, क्लिष्ट आणि समजण्यास अवघड असे आराखडे उपयुक्त ठरत नाही. शिक्षकांना ते वापरण्याची प्रेरणा मिळत नाही व तयार झाल्यानंतरही देखील ते तसेच पडून राहतात. आमची शाळा आणि शिक्षक दरवर्षी अभ्यासक्रमाचे आराखडे तयार करतात असे अभिमानाने सांगता आले आणि पुरावा म्हणून ते वरिष्ठांना किंवा इतर बाह्य घटकांना दाखविता आले तरी ते शेवटी निरुपयोगीच ठरतात. अभ्यासक्रमाचा आराखडा तयार करण्याच्या बाबतीत जेव्हा शिक्षक उत्साही होत नाही किंवा विरोध करतात तेव्हा त्याचे प्रमुख कारण म्हणजे यातून आपली स्वायत्तता आणि सर्जनशीलता सीमित होईल की काय ही भीती. पण असे होणे आवश्यक नाही. आराखडे आपले निश्चित उद्दिष्ट गाठण्यासाठी किंवा आपल्या गंतव्यस्थानी पोहोचण्यासाठी निरनिराळे मार्ग दाखविण्याचे कार्य करतात. त्यातून नेमका कोणता मार्ग निवडायचा हे प्रत्येक शिक्षकाने आपली क्षमता, सर्जनशीलता आणि कल्पकता यांच्या आधारे ठरवायचे असते आणि या बाबतीत शिक्षक स्वतंत्र असतात. उपयुक्त आराखडा शिक्षकांच्या सामूहिक प्रयत्नातून, त्यांच्यातील तीव्र, व्यासंगपूर्ण आणि सखोल अशा आंतरक्रियेतून निर्माण होऊ शकतो. या दिशेने शिक्षकांना उपयुक्त ठरतील असे काही दिशादर्शक प्रश्न खालीलप्रमाणे असू शकतात. 1. प्रत्येक विद्यार्थ्याने संपादन केलेच पाहिजे असे किमान ज्ञान आणि कौशल्य कोणती? उदाहरणार्थ, सध्या अमेरिकेत बहुचर्चित असलेले नो चाइल्ड लेफ्ट बिहाइंड या धोरणाचीच ही एक आवृत्ती असावी असे वाटणे साहजिकच आहे. 2. आपल्या अध्यापनाला म्हणजे फोकस देणारे, विद्यार्थ्यांना उद्युक्त करू शकणारे प्रश्न कोणते असावेत? 3. आपल्या अध्यापनाला पूरक किंवा पोषक ठरू शकतील असे कोणते इतर विषयांश म्हणजे टॉपिक आहेत ज्यांची दखल घेणे उपयुक्त ठरेल आणि अध्यापन अधिक समृद्ध करण्यास कारणीभूत होऊ शकेल? 4. आपली विशिष्ट उद्दिष्टे काय आहेत किंवा असावीत? 5. उद्दिष्टांची पूर्ती कशी आणि किती प्रमाणात होत आहे हे आपल्याला कसे कळेल? विद्यार्थ्यांच्या संपादनाची मोजमाप आपण कशा प्रकारे करणार आहोत? 6. आपली उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी कोणकोणते साहित्य वापरणे इष्ट ठरेल? 7. नियोजित पाठ्यक्रम गुणवत्तेचा बळी न देता संपूर्ण करून उद्दिष्टांची पूर्ती होण्यास किती कालावधी लागेल?
अशा प्रकारच्या प्रश्न सामूहिकपणे चर्चिले गेले तर त्यातून आराखड्यात समावेश करण्याच्या दृष्टीने खालील मुद्द्यांवर एकमत होण्याची शक्यता संभवते. 1. विद्यार्थ्यांच्या कृतिदर्शक म्हणजे बिहेवियरमध्ये शब्दात पाठ्यक्रमाची उद्दिष्टे. 2. पाठ्यक्रमातील आशयाचे विवेचन, त्यामधील उपमुद्दे योग्य त्या घटकात म्हणजे युनिट्समध्ये विभाजन, घटकातील महत्त्वाचे टॉपिक्स, त्यांचा व्याप आणि ते शिकवण्याचा क्रम, काठिण्य पातळी म्हणजे डिफिकल्टी लेवल लक्षात घेऊन त्यावर उपाययोजना, अनुकूल अध्यापन पद्धती, पूरक साहित्य, उपकरणे आणि तंत्रज्ञान यांची योजना आणि निर्मिती, मूल्यमापनाच्या पद्धती, त्यांना अनुसरून उपकरणे, साधने, टिप्पण्या, परीक्षांचे स्वरूप इत्यादी. त्याचबरोबर अध्यापनाचे आणि पाठ्यक्रमाचे मूल्यमापन आणि अधिक वाचनासाठी शिफारसी. तिसरा मुद्दा आहे शिक्षकांच्या किंवा शिक्षकांना वरील विवेचनात आधारित विकसनशील स्वाध्याय, कृती संशोधन व इतर तत्सम उपक्रमांची दिशा. 4. विद्यार्थ्यांचा व्यापक आणि सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट समोर ठेवून पाठ्यक्रमातून विकसित होणाऱ्या मुख्यतः बौद्धिक क्षमतांच्या खेरीज इतर भावनिक, शारीरिक क्षमतांच्या दृष्टीने कार्यक्रम, त्यासंबंधी कोणत्या, केव्हा, कोठे इत्यादी स्वरूपाचे निर्णय अनौपचारिक का होईना त्यांचेही मूल्यमापन. अभ्यासक्रम आराखडा हा गोपनीय दस्तऐवज आहे आणि तो फक्त शिक्षकांच्याच उपयोगाचा आहे असे समजणे चुकीचे आहे. खरे तर आराखड्यातील सगळेच निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताशी निगडित आहेत, कारण बऱ्याच अंशी हे निर्णय त्यांचे यशापयश ठरविण्यास कारणीभूत होतात. शाळेला आणि शिक्षकांना आपल्यापासून काय अपेक्षा आहेत, त्यांच्या प्रयत्नांना आपण कसा प्रतिसाद द्यायला पाहिजे ह्याची जाणीव विद्यार्थ्यांना होणे अतिशय महत्त्वाचे आहे. अशा प्रकारचे खुले कम्युनिकेशन असले तर विद्यार्थी योग्य प्रयत्न करण्यास प्रवृत्त होतात हे वारंवार संशोधनातून सिद्ध झाले आहे. वरील विस्तारित विवेचनावरून अभ्यासक्रमाच्या परिणामकारक अंमलबजावणीसाठी शाळेला स्वीकारावयाची जबाबदारी किती मोठी आहे आणि व्यापक आहे हे स्पष्ट झाले असावे. शालेय विषयांची निवड व त्यांचा किमान निर्धारित आशय हे जरी शाळा करीत नसल्या तरी त्यांनी या घटकात दर्शविलेली भूमिका स्वीकारली नाही तर त्यांची अंमलबजावणी अपेक्षेपेक्षा किंवा अपेक्षेप्रमाणे होऊ शकणार नाही. शासनाकडून झालेला निर्धारित पाठ्यक्रम खरे तर एक स्टेटमेंट ऑफ इंटेंटच्या स्वरूपात असतो. तो या निर्जीव कागदात आणि त्यावर छापलेल्या शब्दांना सजीव करण्याची, त्यात प्राण फुंकून वास्तविकता आणण्याची गरज आणि या प्रक्रियेत विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याचे कार्य शाळेचे आहे. ज्या शाळेचे वातावरण चैतन्यमय आहे, जेथे दक्ष शिक्षकांमध्ये सजीव आंतरक्रिया चालते. तसेच हा दस्तऐवज विद्यार्थ्यांच्या कृतीतून प्रफुल्लित होत असतो. या पाठाचे पारिभाषिक शब्द आणि शब्दार्थ येथे आले आहेत. पाठाचा सारांश पाहूया. अभ्यासक्रमांच्या संदर्भात शाळेची व्यापक भूमिका आपल्या लक्षात आली असेल. अभ्यासक्रमात सहशालेय व अभ्यासपूरक कार्यक्रमांचाही समावेश असतो आणि त्याची दखल घेणे गरजेचे आहे. तेव्हाच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनुभवांची समग्रता परिपूर्ण होऊ शकेल, हे तुमच्या लक्षात आले असेल. म्हणूनच शासनाकडून आलेल्या अभ्यासक्रमाची शिक्षकांसोबत चर्चा आवश्यकता ठरते. आपल्या परिस्थितीतून त्यात सुयोग्य बदल करणे नियमबाह्य ठरणार नाही. आजच्या भिंती विरहित जगातील म्हणजे वर्ल्ड विदाऊट वॉल्स या प्रचंड ज्ञानामुळे हे आवश्यकही झाले आहे. मात्र ही गोष्ट शिक्षकांच्या स्वायत्ततेला घातक ठरणार नाही याची काळजी घेणेही तितकेच आवश्यक आहे. अशा परिस्थितीत शिक्षकसुद्धा अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यास हिरिरीने भाग घेतात. शिक्षकांसाठी उपयुक्त आणि दिशादर्शक 7 प्रश्न शिक्षकांच्या कक्षेत फ्रेम लावून ठेवा. ते शिक्षकांना सारखे तेवत राहण्यास प्रेरक ठरतील. पाठाचा समारोप करताना लक्षात ठेवा की अभ्यासक्रमात विद्यार्थी, समाजाच्या गरजा आणि ज्ञानसंपदा या तीन स्रोतांचा योगदान असते. तिन्हींच्या योग्य समन्वयामुळेच अभ्यासक्रम संतुलित राहतो. संतुलित अभ्यासक्रम सजीव करण्याची जबाबदारी शाळेची आहे. त्याची जाणीव विद्यार्थ्यांना खुद्द करून देणे तितक्याच महत्त्वाचे आहे. म्हणून शासनाकडून आलेल्या अभ्यासक्रमाचा सखोल अभ्यास प्रमुखांसह शिक्षकांनीसुद्धा करणे गरजेचे आहे. त्यानंतरच शाळेला आपला कृती कार्यक्रम ठरवणे सोपे होईल. धन्यवाद.